या बघा, ओल्या शेंगा आहेत, त्या ह्याचे मी शेंगदाणे काढते. शेंगदाणे काढून आपल्याला ह्याची रेसिपी बघायची आहे आणि ती रेसिपी बघायची तर आहेच तुम्हाला, पण मी कशी बनवते ती सुद्धा बघायची आहे. आणि लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, हे सर्व तुम्हाला रेसिपीसाठी करायचं आहे. तर गाईज बघा, आता मी ही रेसिपी करायला सुरुवात करते. तर हे शेंगा आहेत या, हे बघा, हे शेंगा आणलेल्या मी. या तुम्हाला सांगू दीडशे रुपयाच्या मी अडीच किलो शेंगा आणलेल्या. तर अर्ध्या उकडून खाल्ल्या, तर खाऊन खाऊन पण किती खाणार ना. तर म्हटलं आता चला याची आपण आपल्या सबस्क्रायबरांना रेसिपी दाखवूया. तर हे बघा, आता मी हे शेंगा ना सगळ्या पहिला सोलून घेते. सोलून घेतल्यानंतर मग ह्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बघा आपण एक वेगळी आमटी बनवतोय. तर हे बघा, हे शेंगदाणे घेतलेत वाटायला आणि हे खोबरं घेतले, ओलं खोबरं, आणि ह्या लाल मिरच्या घेतल्या. तर आपल्याला हे वाटण करायचं आहे. तर हे बघा, हे सगळं ना वाटून घेणार आहे मी. ही आहे माझ्या मुलीसाठी आमटी, कारण का ती मच्छी नाही खात नऊ दिवस, तिचा उपवास आहे, ते म्हणून तिच्यासाठी आमटी. आणि आम्हाला सुद्धा सकाळी कोबीची भाजी बनवली. हे बघा, ही कोबीची भाजी बनवली सकाळी, चण्याची डाळ टाकून ही मिस्टरांना दिली डब्याला. हे बघा, आपण ना वाटण करून घेऊया. तर शेंगदाणे वाटून घेऊया पहिला. शेंगदाणे वाटून म्हणजे वाटण करून घेऊया पहिला. हे लाल मिरची, खोबरं भाजले, ते शेंगदाणे ना मी भाजून घेतले. तर याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर हे बघा, हे तुकडे करून घेते. मी खोबरं ना भरपूर आणून ठेवलेले आहे आणि ना नारळ नारळ एक पंचवीस नारळ आणलेले मी, तर ते फोडून आणि त्याच्या कवट्या काढून असे तुकडे करून मी फ्रीजरला ठेवलेले आहेत. मग आपल्याला जेव्हा पाहिजे असेल ना तेव्हा मी खोबरं काढते आणि वाटप करते. तर हे बघा, आपलं आमटीचं वाटप आहे. याला ना आपण मस्त असं ना शे वाटून घेऊया.
तर हे बघा, आपण ओले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे बघा कसे मोठे मोठे शेंगदाणे आहेत. हे बघा, तर याची आज आपल्याला आमटी बनवायची. तर हे बघा, तेल ठेवले तापत, तेलात आपण राई टाकूया, कढीपत्ता, हे बघा कांदा आणि लसूण. तर हे बघा आपला कांदा शिजलाय. आता आपण हे जे वाटण वाटलेलं ना ते टाकूया. तर याच्यात आपण मसाले टाकूया. वाटण आपण मस्त शिजून घेऊया. थोडंसं पाणी टाकलं, एकदम सुकं वाटण. वाटण आपण मस्त असं शिजून घेऊया. आपलं वाटण शिजते तोपर्यंत मी ना इथे हा एक एक टोमॅटो घेतलाय बघा, कापून घेते.
आम्ही स्वच्छ धुवून घेतलंय मैत्रिणींनो. एक टोमॅटो आपण हा कापून घेतला. आपल्याला हा टोमॅटो त्याच्यात टाकायचा आहे. तर हे बघा, आपलं वाटण ना मस्त असं शिजलेलं आहे. तर ह्याच्यात ना आपण पाणी टाकूया. तर ह्याच्यात आपण पाणी टाकलं, टोमॅटो टाकला. आणि हे आपले ओले शेंगदाणे, शेंगाचे शेंगदाणे. तर याची आज आपली आमटी होते. आणि शेंगदाणे पण ना मस्त मोठे मोठेच गाईस शेंगदाणे ते बघा. तर याची आमटी ना मस्त छान होणार आहे. अजून ह्याच्यात मी काही नाही टाकणार, तर टोमॅटो आणि शेंगदाणे टाकले, कारण ही एकटी पुरती आमटी आहे, मुलीची आमटी आहे, तिचा उपवास असतो ना, तिला दोन टाइम होईल ही आमटी. तर याच्यात आपण मीठ टाकूया. तर हे बघा, हे उपवासाचं मीठ आहे, हे टाकते. थोडीशी साखर टाकते. तर तुम्ही म्हणाल गाईज की साखर कशाला टाकली, तर साखर मी यासाठी टाकली कारण का त्याच्यात ना लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या तिखट आहेत लाल मिरच्या, म्हणून मी त्या घेतल्या त्याच्यात आणि थोडी म्हणून त्यासाठी साखर टाकली, म्हणजे आमटी आपली तिखट होणार नाही. तरी बघा आपली आमटी शिजायला आली आहे. त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
तरी बघा आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. याच्या अगोदर पण मी तुम्हाला शेंगदाण्याची आमटी दाखवलेली गाईज, पण ही आज आहे ना आपले ओले शेंगदाणे असतात ना, ओले शेंगदाणे म्हणजे शेंगाचे शेंगदाणे, तर ते स अडीच किलो आणलेले, ते उकडून खाल्ले आम्ही, पण म्हटलं तेवढे खाण्यापेक्षा मग आमटी बनवली. बघा हे बघा कसे मोठे मोठे शेंगदाणे. तर आपलं टोमॅटो शिजू दे, टोमॅटो शिजायला आले, थोड्या वेळानं आपण याच्यावर झाकण देऊया. गॅस कमी ठेवायचा नाही तर उतून जाईल. तर नमस्कार गाईज, हे बघा आपली ओल्या शेंगदाण्याची आमटी रेडी झालेली आहे. तर गाईज तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर हे बघा आपली आमटी तयार झालेली आहे, उपवासाची शेंगदाण्याची आमटी. तर ही बघा, हे बघा मस्त अशी शेंगदाण्याची आमटी आपली रेडी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. तर हे बघा आपली शेंगदाण्याची आमटी रेडी झालेली आहे. तर तुम्ही पूर्ण रेसिपी बघा.